नमस्कार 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 सर्व माझ्या मित्रांनो. सर्वप्रथम आपण सर्वजण कसे आहात? मजेत आहात ना? मजेत राहा, आनंदात राहा, आपलं आयुष्य एन्जॉय करा. हा आपल्या आयुष्याचा फंडा आणि माझं आपल्याला हे नेहमीचं असं प्रश्न आणि आपल्या सर्वांचं त्याला पॉझिटिव्ह असं उत्तर. तर मित्रांनो, मी vikas kojrekar आज पुन्हा आपल्यासमोर एक मराठी भावगीत घेऊन आलेलो आहे. हे गाणं अत्यंत गाजलेलं असं गाणं, काय या गाण्याबद्दल सांगू, बाबूजींनी म्हटलेली असंख्य अशी गाणी आणि त्या गाण्यापैकी एक हे भावगीत जे खरोखरच एक अजरामर झालेलं असं गाणं आहे. ते गाणं आज मी आपल्यासमोर सादर करतो आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी हे गाणं ऐकावं, हा व्हिडिओ बघावा आणि या गाण्याचा आनंद घ्यावा. तर गाणं या प्रकारे. आज राणी पूर्वीची ती प्रीत तू मागू नको, आज राणी पूर्वीची ती प्रीत तू मागू नको. कालचे वेड्या फुलांचे, कालचे वेड्या फुलांचे, कालचे वेड्या फुलांचे रंग तू मागू नको. आज राणी पूर्वीची ती प्रीत तू मागू नको. सांजता चाफ्या कळीचे चुटपुटीचे भेटणे, सांजता चाफ्या कळीचे चुटपुटीचे भेटणे, पान जाळीतून झिरपे बावरे से चांदणे, पान जाळीतून झिरपे बावरे से चांदणे, त्या क्षणांचे चांदण्यांचे, त्या क्षणांचे चांदण्यांचे स्पर्श तू मागू नको. आज राणी पूर्वीची ती प्रीत तू मागू नको.
पाकळ्यांचे शब्द होती तू हळू निश्वासता, पाकळ्यांचे शब्द होती तू हळू निश्वासता, वाजती गात्री सतारी नेत्रपाती झाकता, वाजती गात्री सतारी नेत्रपाती झाकता. त्या फुलांचे त्या स्वरांचे, त्या फुलांचे त्या स्वरांचे गीत तू मागू नको. आज राणी पूर्वीची ती प्रीत तू मागू नको. रोखुनी पलकात पाणी घाव सारे साहिले, रोखुनी पलकात पाणी घाव सारे साहिले. अन सुखाच्या आसवांचे मीठ डोळा साचले, अन सुखाच्या आसवांचे मीठ डोळा साचले. या घडीला मोतियाचा, या घडीला मोतियाचा घास तू मागू नको. आज राणी पूर्वीची ती प्रीत तू मागू नको. आज राणी पूर्वीची ती प्रीत तू मागू नको. कालचे वेड्या फुलांचे, कालचे वेड्या फुलांचे, कालचे वेड्या फुलांचे रंग तू मागू नको. आज राणी पूर्वीची ती प्रीत तू मागू नको. आज राणी पूर्वीची ती प्रीत तू मागू नको.
धन्यवाद, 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 धन्यवाद माझ्या मित्रांनो, धन्यवाद. खूपच छानसं हे गाणं ऐकताना म्हणतानाही मला खूप आनंद मिळाला. गाण्याचे बोल अत्यंत अप्रतिम अप्रतिम अशी शब्दरचना गाण्याची आणि बाबूजींचे स्वर तर काय, त्यांच्या अलौकिक असे बाबूजींचे स्वर, त्यांच्या गाण्याबद्दल काय सांगावं. तर सुंदर असं हे गाणं आत्ता सादर करताना मला खूपच आनंद झाला. एक ज्येष्ठ असे गीतकार होते, वा. रा. कांत नावाचे गीतकार होते, तर त्यांनी हे गाणं लिहिलेलं होतं आणि ज्येष्ठ असे आपले सर्वांचे लाडके असे संगीतकार यशवंतजी देव यांनी या गाण्याला संगीत दिलेलं होतं आणि सुधीर फड़के उर्फ बाबूजींनी हे गाण्याचं अक्षरशः सोनं केलेलं होतं. अत्यंत भावपूर्ण अशा त्यांच्या स्वरांमध्ये बाबूजींनी हे गाणं आज एवढी वर्ष झाली तरी ह्या गाण्यातला आनंद लोकांना अजूनही मिळतो आहे. अजूनही लोकं तेवढ्याच तेवढ्याच आवडीने हे गाणं ऐकतात. असं हे सुंदरसं गाणं म्हणतात तसं सोनेरी कवी, सोनेरी असं त्याचं संगीत आणि सोनेरी गायक असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. एक तो भावगीतांचा त्यावेळेला मंतरलेला सुवर्ण काळच होता आणि असं हे त्या काळातलं गाणं कवी वा. रा. कांत यांचे तरल असे भावकाव्य आणि सुधीर फड़के यांनी तितक्याच उत्कटतेने भावपूर्ण अशा आपल्या स्वरांमध्ये गायलेलं हे गाणं सादर करताना मला एक खूपच आनंद झाला, एक समाधान मिळालं. मित्रांनो, आपण सर्वांनी हे गाणं ऐकलं, हा व्हिडिओ बघितलात, त्याबद्दल मी आपणा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. बाबूजींची गाणी अत्यंत कानाला ऐकायला अत्यंत गोड, हृदंटी म्हणणं तसं कठीण असतात. मी माझा एक चांगला प्रयत्न केला. आपण सर्वांनी हे गाणं ऐकलं, हा व्हिडिओ बघितलात म्हणून पुनश्च एक वार आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.